Audio Jungle.
ऊब्रज police पथकाची अवैध धंद्यांवर मॅरेथॉन छापेमारी, तेरा संशयित ताब्यात, एक लाख चौसष्ट हजार नऊशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त. होळीसह धुळवड साजरी होत असतानाच दुसरीकडे ऊब्रज पोलिसांनी अवैध व्यावसायिकांवर कारवाईचा बडगा उगारत धुळवड साजरी केली. पाटण तालुक्यातल्या कोंजवडे, कराड तालुक्यातल्या वडगाव पश्चिम यासह ऊब्रज परिसरात पाच ठिकाणी छापेमारी करत जुगार अड्ड्यांसह बेकायदा दारू अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. तेरा संशयितांना ताब्यात घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकानं अवैध व्यावसायिकांना सळो की पळो करून सोडलं. ऊब्रज पोलिसांनी सातत्यानं अवैध व्यावसायिकांवर कारवाईची मोहीम सुरू ठेवली आहे. दरम्यान सध्या होळी, धुळवडीसह रंगपंचमीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. दुसरीकडे अवैध व्यावसायिकांनी अनेक ठिकाणी बेकायदेशीर दारू विक्रीसह जुगार अड्ड्यांचा बाजार मांडलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकानं चार पथकं तयार करत कारवाईचा धडाका सुरू केला. अवैध व्यावसायिकांना अजिबात कुणकुण न लागता छापेमारी करण्यात आली. पाटण तालुक्यातल्या कोंजवडे इथं देशी दारूचा साठा जप्त करत एकाला ताब्यात घेतलं. कराड तालुक्यातल्या वडगाव पश्चिम इथंही छापा टाकून देशी दारूच्या बाटल्यांचा साठा हस्तगत करत विक्री करणाऱ्याला पकडलं. हरपळवाडी, गुगलमाळा या ठिकाणी तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तिथंही छापा टाकून पाच संशयितांसह तब्बल एक लाख नऊ हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. स्वतः रवींद्र भोरे यांनी या कारवाईतल्या संशयितांना पकडून पोलीस ठाण्यात आणलं. ही कारवाई सुरू असतानाच भोरे यांना हरपळवाडीतच गावीमळा नावाच्या शिवारात तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळाली. लगेच पोलिसांनी तिथंही तातडीनं छापा टाकून अन्य पाच जणांच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईत पोलिसांनी एकूण त्रेपन्न हजार पाचशे दहा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पेरले इथं मारुती मंदिराच्या आडोशाला एक संशयित देशी दारू विकत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यालाही दारूसाठ्यासह ताब्यात घेतलं. एकापाठोपाठ एक अशा सलग पाच कारवायांचा सपाटा लावत ऊब्रज पोलिसांनी धुळवड साजरी केल्याची चर्चा परिसरात होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी सांगितलं, अवैध व्यावसायिकांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस कटिबद्ध आहेत. नागरिकांनी अवैध व्यावसायिकांची दहशत सहन न करता पोलिसांना माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवून कारवाईचा बडगा उगारला जाईल, असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. Artha Rajya News Marathi साठी कराड ऊब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.